ऊन बिन लागतं का नाही?
ऊन आता बऱ्यापैकी म्हणजे लयच ऊन आहे, ऊन तर लागतंच आहे.
शेताबिता कसं काय?
शेताचं काय आता बऱ्यापैकी गहू ज्वारी चालूच आहे, काढणी बी झाल्यात, बऱ्यापैकी लोकांची कामं आता उरकत आलेली आहेत.
काठाने बिटाने काढून झाले असतील.
काटणं झाल्या बऱ्यापैकी झाल्या आहेत, काही अजून खळ्यावर आहेत, इकडे तिकडे आहेत, कामं चालू आहेत.
साधारणतः गाव किती मोठं आहे तुमचं?
साधारण जवळजवळ नाही म्हणलं 400च्या आसपास मतदारसंख्या आहे.
मतदारसंख्या घर घर 400?
घर नाही नाही
एवढं मोठं गाव आहे. पर्यटक पर्यटक
मतदानच आमचं 1360 आहे आणि आता जर वाढीव असं आलं असेल लिस्ट तर 1400च्या वर जाईल.
1400 पर्यंत मतदान आहे.
हो.
निवडणुकीची काय चर्चा होते का?
होती की.
काय काय चर्चा होते?
ते अशी होती बा, उमेदवार कोण आहे त्याच्यावरती अवलंबून राहील अशी सुरुवातीला चर्चा झाली. त्याच्यानंतर मग आता उमेदवार जसे जसे डिक्लेअर व्हायला लागले तसं मग आमच्याकडं जो गावाला जास्त निधी देईल त्याच्यावरती डिपेंड राहील.
आता तुम्ही चेअरमन होते तुमच्या सरपंच तिथल्या, तेच तर ह्या सगळ्या कालावधीत जास्त निधी कोणाकडे मिळाला?
मी जे जे ठराव आप्पांना दिले, श्रीरंग आप्पा बारणे खासदार संसद, ते जवळजवळ 6 ठराव दिले, 6च्या 6 ठराव आप्पांच्या माध्यमातून मार्गी लागलेले. आता तुम्हाला मी दाखवतो तिथे किंवा निवारा शेड आहे, मशानभूमी आहे, 2 रस्ते आहेत, अजून एक अंतर्गत रस्ता इकडचा टाकायचा राहिला आहे. नियोजन समितीचा एक निधी होता, त्यांच्या माध्यमातून ते पण आम्हाला नियोजन समितीचा पण 5 लाखाचा निधी भेटला. आता एक 5 लाखाचा नियोजन समितीचा आणि 10 लाख रुपयाचा अंतर्गत रस्त्याचा, अशी फक्त 15 लाखाची कामं राहिली, तर उर्वरित 40 लाखाची कामं पूर्ण झाली.
बरेच लोकांकडनं असे पण ऐकायला येतं की म्हणजे सध्याचे खासदार फिरत नाही आहेत, लोकांमध्ये येत नाहीत, अशी देखील चर्चा आहे.
ते जर तिथपर्यंत कधी पोचलेच नसतील आप्पापर्यंत, खासदार साहेबांपर्यंत, तर त्यांना काय माहिती ते गेलेत का नाही आलेत. आम्ही जाण पाहतोय ना नेहमी, आम्ही बऱ्याच वेळा जाणं येणं झालं, नेहमी आप्पांनी आपल्याला गाठभेट होती.
गाठभेट होती,
मार्ग ज्या वेळेस त्यांना विचारलं बा राजू भाऊ शिंदे असायचे त्यांचे PA, त्यांना फोन करून गेलं का हा आप्पा आहे, त्या त्यावेळेस भेटलेच की आम्हाला ते. असं कसं म्हणतं भेटत नाही.
आताचं वारं कसं आहे?
वारा आमच्या देवल्यातनं तर चांगला आहे.
आप्पांच्या दृष्टीने.
हां,
आप्पांच्या दृष्टीने. हां, बरोबर आहे. आप्पांच्या दृष्टीने वार चांगलं आहे.
आपण तुम्ही आतापर्यंत किती वेळा मतदान केलं असेल?
हां. आता मला वाटतं मी 1904 तरी पण आहे ना 5-6 वेळा केलं.
6 वेळा मतदान केलं.
हां.
आता तर दोन पक्ष वेगळे झाले आहेत.
आता काय ते तसं होणारच आहे तरी पण आप्पा येणार, आप्पा जास्त येणार, रोड नाही येणार
मग आता तुमचं आप्पा जास्त 100
असं आमचा आम्ही सांगतो, आमच्या म्हणजे माझ्या मनाने सांगता हां, ज्यांनी आप्पांनी कामं केले आप्पाचेच लोक करणार ना.
खात्री तुम्हाला.
हां, असं आहे.
तुमचं नाव काय?
मी कचेश्वर नथुरा सर, माजी सरपंच.
माजी सरपंच. अरे वा. कुठल्या वर्षी सरपंच होते तुम्ही?
2002 ते 2008.
त्यावेळेस राजकारण आणि आताचं राजकारण याच्यामध्ये
फरक आहे, फरक आहे. आता काय गटबाजी तर झाली, तटबाजी झाली, 17 पक्ष फुटलेत, त्यामुळे तेवढा फरक होणारच ना तेवढा.
तुमचं मत?
आपांकडे जाणार.
काय काय सांगाल?
आमचं मत आपकांचं आहे सर.
आपणच.
हा, आपणकडेच, कारण मी आपणबद्दल म्हणजे खुशच आहे. हो, खुश आहे.
त्यांना द्या बरं. काय तुमचं मत काय सांगा?
आमचं मत आप्पाच विजय होणार.
मामा, तुम्ही ते काय राजकारणात इतके सक्रिय नाही, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटायचं म्हणजे समाजामध्ये आहे ते आहे.
कोण आहे समाजामध्ये, कोण दिसते?
समाजामध्ये सगळे असतात.
माझ्यामध्ये कोण दिसतं तुला?
समाजामध्ये सगळे दिसतात.
सगळे कसे दिसतील?
आपण कधी आले होते इकडे मग?
आता म्हणजे झाडाखाली आलते ना कीर्तन महोत्सवाला.
काय भेट झाली का आपण?
नाही, आम्ही नाही भेटलो नाही, पण प्रत्येक बाकीचे लोक भेटले त्यांना ना. हां,
ते तिथं उपस्थित होते, त्यांना भेटले.
भेटणार ना बाकीच्यांना. बाकीच्यांना कसे भेटतील? तुम्ही जर तुमच्या घरी म्हणले आपा येऊ तर भेटतील, भेटतील का तुम्हाला आपा? नाही भेटणार ना.
घरी घरी कसे भेटतील?
हां, म्हणून कमीत कमी गावात आले तर भेटतील ना.
समाजात बसले तरच भेटतील.
मग घर तुमच्या घरी जाऊ शकत नाही ना.
घरी नाही जाऊ शकत.
असं आहे.
ही सगळी पारावर बसणारी मंडळी आहेत. मावळ तालुक्यातल्या कुठल्याही गावाचा वेगवेगळ्या ठिकाणी देखील आपल्याला अशीच पारावरती शिळुप्याचा वेळ आहे ना, अशा वेळेत पारावरती बसून गप्पा मारणारे, कट्ट्यावर बसणारे अनेक मंडळी असतात. हा तर पार प्रशस्त आहे. देवले या नाणेमाळ परिसरातल्या शेवटच्या भागातलं हे गाव आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.